समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील कलेढोण येथील विद्या विकास मंदिर विद्यालयाच्या सन 2000 आणि 2001च्या 10वी बॅचच्या स्नेह मेळावा देवांग मंगल कार्यालय कलेढोण येथे नुकताच उत्साहामध्ये पार पडलाय. तब्बल 23 वर्षांनी सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आल्याने जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. या स्नेह मेळाव्याला Dabade sir, Lohar sir, Waghmare sir, Sanap sir आदींसह बॅचचे शिक्षक आणि 60 विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी शालेय जीवनातील बऱ्याच कटू गोड आठवणी, गमती जमती, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, गोड कौतुकाची आणि ओढ होती जुन्या सवंगड्यांसह गुरुजनांना प्रत्यक्ष भेटण्याची. याप्रसंगी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांचा कृतज्ञतापूर्वक सन्मान केला. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी नावलौकिक असलेल्या या विद्यालयातील अनेक माजी विद्यार्थी प्रशासकीय सेवेत उच्च पदावर तर बरेच विद्यार्थी व्यवसाय, उद्योग, नोकरीत कार्यरत आहेत. या स्नेह मेळाव्याप्रसंगी वडूज येथील जयश्री हॉस्पिटलचे प्रमुख सुप्रसिद्ध डॉक्टर सचिन साळुंके म्हणाले की, OPDमध्ये काम करत असताना ज्या ज्यावेळी आमचे शिक्षक येतात त्यावेळी मनाला विशेष आनंद होतो की आपल्या शिक्षणाचा आणि ज्ञानाचा वापर आपल्या लोकांसाठी करू शकलो याचा मनस्वी आनंद होतो. कलेढोणच्या विद्या विकास मंदिर शाळेचा विद्यार्थी म्हणून सांगायला सार्थ अभिमान वाटतो. ज्यांच्यामुळे आम्ही इतक्या मोठ्या ताकदीने उभे राहिलो त्या कलेढोणच्या सर्व शिक्षकांचे आभार मानतो. अनिल लावंड म्हणाले की, माझी तब्येत बरोबर नसताना सुद्धा मी या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांच्या प्रेमापोटी उपस्थित राहिलो. त्यांनी केलेल्या नियोजनामुळे मला माझ्या खडतर परिस्थितीला सामोरे जाण्याची ऊर्जा मिळाली. हे सांगताना त्यांना अश्रू अनावर झाले. मालोजी कुंभार म्हणाले, शैक्षणिक, वैद्यकीय, प्रशासकीय, इंजिनिअरिंग अशा विविध क्षेत्रात या बॅचच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कार्य करून विद्या विकास मंदिर शाळेशी नाळ जोडून कायम ठेवली आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. पांडुरंग तारळेकर यांनी या लाडक्या मुलांनो हे गीत गाऊन आपले मनोगत व्यक्त केले. तर doctor SN Pawar, Kumbhar sir, Raghunath Todkar, Ranaware madam, Rupali Babar, Amol Pawar यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजय बुचडे यांनी केले तर आभार गणेश दीक्षित यांनी मानले.
त्या त्यावेळेला मला विशेष आनंद होतो की आपल्या शिक्षणाचा, आपल्या ज्ञानाचा वापर आपण आपल्या लोकांसाठी करू शकलो. मला वाटतंय त्यातल्या लावण सरांच्या त्या 4 ते 5 वर्षाच्या त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत समस्या ज्या असतील त्या खूप जवळून बघितलेल्या आहेत आम्ही. तर ह्या गोष्टीचा आम्हाला खूप समाधान आहे की इतक्या मोठ्या लेवलवरती काम करताना सुद्धा आम्ही अजून आमची ओळख कलेढोणचा नागरिक किंवा विद्या विकास मंदिरचा विद्यार्थी हे सांगायला आम्हाला विशेष आनंद होतो. साधारण त्या तोडकर सर आम्हाला क्रिकेटच्या जेवढ्या जेवढ्या ग्राउंडवरती घेऊन गेले, मला वाटतं औंधचं ग्राउंड असेल, रहिमतपूरचं ग्राउंड असेल, तर सगळ्या ग्राउंडवरती आम्ही चीफ गेस्ट म्हणून गेलेलो आहोत.
त्यानंतर सानप सरांनी आम्हाला विज्ञान प्रदर्शनाला नेलं होतं, मला वाटतं 1998 साली. त्यावेळी आम्ही घाटातील अपघात नियंत्रण काळेकर सर आणि सानप सर यांनी बनवलं होतं. तर त्याच शिवाजी हायस्कूलला ज्या वेळेला त्याच विज्ञान प्रदर्शनाला चीफ गेस्ट म्हणून ज्या वेळेला बोलवलं त्यावेळी मला विशेष आनंद झाला की आपला प्रवास एक विद्यार्थी म्हणून एका विज्ञान प्रदर्शनाचा चीफ गेस्ट म्हणून झाली, याचा विशेष आनंद आहे. तर वडूजमध्ये काम करताना पण सगळ्यांना ही गोष्ट माहित आहे की बाबा आमचं गाव कलेढोण आहे. म्हणजे आम्हाला वर्णन करताना कोण वडूजकर म्हणून करत नाही, कलेढोणकर म्हणून करतात. ही ओळख आम्ही ठेवलेली आहे आणि येणाऱ्या काळात ती जिल्ह्यापर्यंत ती ओळख नेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आज बऱ्याच दिवसानंतर एवढे सगळे शिक्षक, एवढे सगळे विद्यार्थी बसलेले आहेत, त्याचा विशेष आनंद होतोय आम्हाला. तर लावण सरच्या बाबतीत आम्हाला असं वाटत होतं की त्यांना आणायचं कसं, कारण बऱ्याचशा गेट टुगेदरला प्रकृती अस्वस्थामुळे ते येऊ शकले नाही, पण त्यांनी सुद्धा आज वेळात वेळ काढून या ठिकाणी आले. तर ॲज अ त्यावेळेचे बरं का की म्हणजे बॅच टॉपर असतील, म्हणजे एक मला वाटतं अतुल कुलकर्णींची एक मी मुलाखत बघितली होती जी एबीपी माझाला झाली होती, त्यात त्यांनी आपल्या एज्युकेशन सिस्टीम मधला एक पॉईंट सांगितला होता की आपली एज्युकेशन सिस्टीम ही 100 मुलांतला बेस्ट विद्यार्थी कोण आहे हे शोधून काढते, पण प्रत्येक विद्यार्थ्यातलं बेस्ट काय आहे हे शोधून काढू शकत नाही. पण मला सांगायला आनंद आहे की आमची बॅच ह्याला अपवाद आहे. आमच्या बॅचमध्ये डॉक्टर्स, इंजिनियर्स, पोलीस प्रशासनात काम करणारे अधिकारी, आर्मीमध्ये काम करणारे अधिकारी, उद्योजक, चांगल्या गृहिणी, बऱ्याचदा गृहिणी असं म्हटलं जातं की नॉन वर्किंग फील्ड आहे, पण आता माझं लग्न झाल्यापासून मला कळालं की गृहिणी हे जगातलं सगळ्यात अवघड काम आहे. आता मला एक बाळ आहे, पण त्याला एकट्याला मॅनेज करायला असा त्रास होतो की कधी कधी असं वाटतं की 100 आयसीयूचे पेशंट बघितलेले बरं आहे, पण एक बाळ हँडल करायचं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही. असो, माझ्याकडून माझ्या सर्व शिक्षकांना आज ज्यांच्यामुळे आम्ही एवढ्या ताकदीनं उभं राहिलो, जिल्हा लेवलला, राज्य लेवलला, तालुका लेवलला, त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज आमच्या जडणघडणीमध्ये तुमच्या सगळ्यांचा खूप महत्वाचा आणि खूप मोठा वाटा आहे. तर माझ्याकडून मला वाटतं कुसुमाग्रजांची एक कविता आहे जी 2009-10 साली लावण सरांनी आम्हाला शिकवली होती. ओळख, आता मला मराठी वाङ्मय वाचून 20 वर्ष झाले असतील तरी सुद्धा I can try to remember. ओळखत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, गंगामाई पाहुणे आली, गेली गरड्यात राहून, माहेरवाशीन पोरीसारखी मोकळ्या हाती जाईल कशी, भिंत खचली चूल विजली, होते नव्हते तेवढे सगळे गेले, कारभारणी संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल काढतो आहे, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाढवताना मोठं करताना काय कष्ट करावे लागत आहे, किती त्रास सहन करावा लागतो याची जाणीव तुम्हाला सर्वांना आहे. मग तुमच्या आई वडिलांना तुम्हाला एवढे मोठं बनवत असताना, मोठं करत असताना किती त्रास सहन करावा लागला असेल, त्या आई वडिलांना विसरू नका. एवढीच माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला सहकार्य केलं, सहाय्य केलं, त्यांनाही तुम्ही विसरू नका. वेळ प्रसंगी त्यांना काही मदत करायला लागली तरीही करा. तुम्ही आज सगळ्या मोठ्या संख्येने इथं आलेला आहात. सर्वांचे चेहरे पाहायला मिळाले आहे. खूप दिवसांनी माहेरी आलेल्या मुलीला पाहिल्यानंतर आई वडिलांना जो आनंद होत असतो ना, तसाच आम्हाला आनंद झालेला आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप आनंद झालेला आहे. असेच प्रेम, असाच आनंद सतत तुमच्या चेहऱ्यामध्ये, आमच्या चेहऱ्या मनामध्ये नांदत राहो ही अपेक्षा बाळगतो. दोन शब्द बोलायची संधी दिली, सत्कार केला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो.
सादर करीत आहे. 2000 आणि 2001 या बॅचचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा गेट टुगेदर सस्नेह मेळावा आज आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हनुमान शिक्षण प्रसारक मंडळ कलेढोण कलेढोण हायस्कूलचे चेअरमन श्री डॉक्टर एस. एन. पवार साहेब, त्याचप्रमाणे माझे गुरुजी असलेले कुंभार सर, माझे सर्व सहकारी दबडे sir, Gaikwad sir, Lohar sir, Lavan sir, या कार्यक्रमाला आलेले सर्वजण. आजचा विशेष म्हणजे लावण सर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. गेट टुगेदरचा हा एकमेव.
प्रतिनिधी शरद कदम, तानाजी चव्हाण, कलेढोण.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.